Shahapur Belgaum येथील भारतनगरमधील चौथा क्रॉस येथे वास्तव्यास असलेल्या ॲडव्होकेट श्री SM Khannukar व बंधू यांच्या निवासस्थानी यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त श्री स्वामी समर्थांच्या अवतारातील श्री गणेशाची अत्यंत देखणी व लोभस मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. ही मूर्ती स्वामी भक्तांचे मनोमन आकर्षण ठरत आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण सजावट पर्यावरणपूरक साहित्य वापरून साकारण्यात आली आहे. मूर्तिकार म्हणून यरमाल रोड, वडगाव, बेळगाव येथील सुप्रसिद्ध कलाकार सागर देसाई यांनी ही अद्वितीय मूर्ती साकारली आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये खन्नूकर कुटुंबियांनी श्री स्वामी समर्थांच्या पारायणाचे आयोजन करून भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. कला आणि संस्कृतीप्रेमी असलेल्या खन्नूकर कुटुंबियांची वेगळी ओळख आहे. दरवर्षी ते विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर आधारित देखावे सादर करत आले आहेत. यापूर्वी त्यांनी स्वच्छता अभियान, शिवराज्याभिषेक सोहळा, टोकियो ऑलिम्पिक आणि एक मराठा लाख मराठा या विषयावर भव्य देखावे सादर केले होते. यंदाच्या सजावटीची संकल्पना साकारण्यासाठी संपूर्ण खन्नूकर परिवाराने एकत्र येत परिश्रम घेतले, हे विशेष उल्लेखनीय आहे. खन्नूकर कुटुंबियांना तरुण भारत परिवारातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.